नगरमधील जिव्हाळा फाउंडेशनच्या वतीनं संतोष चाबुकस्वार यांच्या स्मरणार्थ भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आलं. रावसाहेब पटवर्धन स्मारकात झालेल्या या शिबिराला युवा वर्गाचा मोठा प्रतिसाद मिळाला. नगरमधील जिव्हाळा फाउंडेशनच्या वतीनं संतोष चाबुकस्वार यांच्या स्मरणार्थ भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आलं. सावेडीतील रावसाहेब पटवर्धन स्मारकात झालेल्या या शिबिराप्रसंगी रमेश माने, सतीश लोखंडे, अभिजित शिंदे, मनोज पवार, महेश घुले, किशोर चव्हाण, सचिन बेद्रे, ओंकार सिद्दम, भरत बीमन, अमोल म्हस्के, रिया शेख, सुशील कोठारी, चांगदेव मते, राजकुमार नकवाल, अजय क्षेत्रे, वैभव कुऱ्हाडे, रमेश भालेराव, शोभाष भालेराव आदी उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी जिव्हाळा फाउंडेशनच्या कार्याची माहिती देत रक्तदान शिबिरातून सामाजिक बांधिलकी जपल्याचं सांगितलं.
चाबुक साहेब संतोषचे वडील बोलतो की आज दिनांक दोन दोन तीन रोजी जी काय आपल्या चोलामंडला यांनी हे शिबिर, रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे, त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो आणि एवढं बोलून बोलतो.
विजय क्षेत्रे, मी चोलामंडलम फायनान्समध्ये व्यवस्थापक म्हणून काम करत आहे. हा जो उपक्रम राबवलेला आहे जिव्हाळा फाउंडेशनतर्फे, हा एक अतिशय उत्तम असा उपक्रम त्यांनी राबवलेला आहे. संतोष चाबुकस्वारच्या स्मरणार्थ रक्तदान शिबिर हे आयोजिलेले आहे आणि त्याच्यामध्ये सर्व फायनान्सचे जे मुलं आहेत, सर्व फायनान्सचे अधिकारी आहेत, यांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. मी आमच्या सर्वांच्या वतीने सर्व ज्यांनी रक्तदान केलं आहे त्यांचे मी आभार मानतो.
आमच्या चोलामंडलम फायनान्सचे कैलासवासी संतोष चाबुकस्वार यांच्या पुण्यस्मरण दिनानिमित्त, जे त्यांना जाऊन एक वर्ष झाले, तर त्यांच्या पुण्यस्मरण दिनानिमित्त जिव्हाळा फाउंडेशन आयोजित रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. तर या रक्तदान शिबिरामागचा उद्देश एकच आहे की फायनान्स क्षेत्रामध्ये सगळे मित्रमंडळ काम करत असताना कुणाला जर काही घटना झाली तर त्यामध्ये सगळ्यांना सहभागी व्हा होता आला पाहिजे आणि या क्षेत्रात काम करणारे विविध फायनान्सचे सगळे मित्रमंडळ मिळून या जिव्हाळा फाय फाउंडेशनची स्थापना झालेली आहे. त्याच्या माध्यमातून आज सगळ्यांनी मिळून रक्तदान शिबिर घेण्याचं आयोजन केलेलं आहे.
हे सर्वात श्रेष्ठ दान मानलं जातं, कारण सर्व गोष्टी आपण पैशाने विकत घेऊ शकतो, पण रक्त एक असं आहे की ते कधी पैशाने विकत घेतलं जात नाही. त्यामुळं ते प्रत्येक एका समाजसेवकाला किंवा अशा ज्या मित्रपरिवारांना हे रक्तदान दान करूनच ते हॉस्पिटलमध्ये पुरव पुरवलं जातं. त्याच अनुषंगाने आम्ही आमचे मित्र संतोष चाबुकस्वार यांना आपल्यातून जाऊन एक वर्ष पूर्ण झालं आणि त्यांच्या प्रित्यर्थ जिव्हाळा फाउंडेशनच्या अनुषंगाने आम्ही रक्तदान शिबिर राबवलं आहे. या शिबिरामध्ये बरेचसे सर्व फायनान्समधले मुलं सहभागी झालेत. जिव्हाळा फाउंडेशनची निर्मिती होऊन एक सहा महिने झालेत. जिव्हाळा फाउंडेशनची निर्मिती होण्याचं कारण असं आहे की एक सात आठ महिन्यापूर्वी आमच्याच फायनान्स क्षेत्रामधील एका आमच्या मित्राला अचानक ब्रेन ट्यूमर झाल्यामुळं, ब्रेन हॅमरेज झाल्यामुळं त्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आणि तो स्वतःच आत आतमध्ये गेला. त्यामुळं त्याला अचानक बऱ्याच शारीरिक आर्थिक मदतीची गरज पडली. त्यावेळेस सर्व आमचा एक तीनशे मुलांचा ग्रुप आहे फायनान्स क्षेत्रातल्या मुलांचा, सर्वांनी मिळून पैसे जमा करून ते हे केलं, मदत झाली. मग ह्याच विचाराने आम्ही सर्व फायनान्स क्षेत्रातील मुलांना एकत्र एका छत्राखाली आणण्याचा एक विचार केला आणि जिव्हाळा फाउंडेशनची निर्मिती केली. आणि ह्याच यांनी सर्व मित्र मित्र परिवार सर्वांच्या सुखदुःखात हजर राहतात आणि कुठलाही काही कुणाला अडचण आली तर ते त्या जिव्हाळा फाउंडेशनच्या वतीने कोणी ना कोणी हजर राहून त्याला मदत केली जाते. आणि सर्व मित्रपरिवार या जिव्हाळा फाउंडेशनच्या निमित्ताने आमच्या मित्राला रक्तदान देऊन श्रद्धांजली वाहण्यासाठी आला, त्याबद्दल सर्वांचे आभार.
या शिबिरात युवकांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केलं. प्रतिनिधी यतीन कांबळे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.